कुणी केलं पाहिजे? कुणाचं म्हणणं आहे? कोण अभ्यासक? सगळ्यांनी मला नाव सांगा त्याचं. ते अभ्यासक बेकार जाऊन असू शकतं. शिंदे शिंदे समितीचं मी सांगतो फोडून तुम्हाला. आम्ही खेड्यातले पण अक्कल आहेत म्हणून तर एवढा लढा लढतो ना हो. तो जो कोण अभ्यासकाने अभ्यासकाने तुम्हाला सांगितलं ना, त्यांनी एक नोंद बी आतापर्यंत पत्रात नाही पाडली मराठ्याच्या. आपण अठ्ठावन्न लाख म्हणजे तीन कोटी मराठा आरक्षणात घेतलं आतापर्यंत. तो कोण हुशार समन्वयक आहे, अभ्यासक अभ्यासक आतापर्यंत त्यांनी एक नोंद बी समाजासाठी देऊ शकला नाही. कशाला ज्ञान पाजळी तू? झोप ना आगना तिकडे घरी बसून. तुम्हाला क्लिअर सांगतो, शिंदे समितीचं काम आहे नोंदी शोधणं, नोंदी शोधणं, प्रमाणपत्र देणं पण त्यांच्या हातात आहे, व्हॅलेट देणं पण त्यांच्या हातात आहे. पण जर संबंधित मंत्रालयानं ते अधिकार जर त्यांचे काढून घेतले तर हरकत नाही, संबंधित मंत्रालय प्रमाणपत्र पण देतात आणि व्हॅलिड पण देतात. पण शिंदे समितीचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे नोंदी शोधणं, त्याचा अहवाल तयार करणं. त्यांनी तो अहवाल तयार केला, त्याच्यात ती तीन खंड तयार केले. गप्पानारे पागल आहो तुम्ही, आयुष्यात कधी फोटो बघितलेला आहे का नाही? त्यांनी त्याच्यात तीन खंड बनवले, सरकारला दिले. हे काम शिंदे समितीचं. एकदा जर सरकारनं अहवाल स्वीकारला, देव जरी आला तरी ते अधिकृत होते, ते कोणी रोखू शकत नाहीये. आता पुढची प्रक्रिया काय? सरकारनं तो अहवाल स्वीकारून त्याची अंमलबजावणी करणं. मग त्यांना आता मागासवर्ग आयोगाकडे द्यायचं. आधी आधी म्हणतो आम्ही, देणं तर गरजेचं आहे का, त्यांनी स्वीकारून कॅबिनेट समोर ठेवून मग मागासवर्ग आयोगाकडे देऊन अंमलबजावणी करायची. एवढे दोनच प्रयोग साधे आहेत आणि ते पाच पाच मिनिटाचे आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.